उठल्या, स्नान केलं, स्वच्छ झाल्या, कुणाशीही न बोलता काशाच्या वाटीमध्ये शेळीचं जेवढं निघतंय तेवढं दूध काढलं आणि नागराजाला आणून ठेवलं. पहिला दिवस गेला, मात्र दुसऱ्या दिवशी गंगूबाई उठल्या, आंघोळ केली, स्नान केलं, सुसुरभीत झाल्या. पहाटेची वेळ आहे, कुणाशीही न बोलता गंगूबाई शेळीचं दूध काढायला तरतर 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 पावलं टाकत जाऊ लागली. पण गंगूबाईला पहाटेच्या वेळी जात असताना त्यांच्या शेजारणीनं बघितलं आणि जर शेजारणीनं शेजारणीला कुठं जाताना बघितलं, कुठं चालली, कशाला चालली, काय काम आहे, मी येऊ का बरोबर, माझं पण होईल का, नाही झालं तर दोघी माघारी. अरे शेजारणीनं जर शेजारणीला जाताना बघितलं तर तिला शेजारणीला विचारल्याशिवाय दम निघत नाही. मग गंगूबाईला जाताना तिच्या शेजारणीनं बघितलं आणि आवाज दिला, गंगूबाई राम प्रहरामध्ये कुठे चाललीस? आता गंगूबाईला मामाने सांगितलं होतं कुणाशीही बोलायचं नाही, म्हणून गंगूबाई आपल्या शेजारणीला बोलल्याच नाही. मात्र शेजारणीला असं वाटलं की ही गंगूबाई रात्री माझ्याकडे आली होती, सगळं काही व्यवस्थित माझ्याशी बोलून गेली, आमच्या दोघीचं काही वाद झाला नाही, काही भांडण झालं नाही, ती मला काही म्हणली नाही, मी तिला काही म्हणली नाही, पोटातलं सगळं उकरून मला सांगणारी, घरातली काडी ना काडी सगळं मला सांगणारी गंगूबाई आता मला का बोलत नाही? ही शेजारी विचार करते की काहीच नसताना ही माझ्यासारखं का बोलत नाही? म्हणून ऊद घालायचं आहे, सगळ्यांनी जागेवर बसून घ्या. उदाला कुणी आडवं जायचं नसतं, जो कोणी ज्या ठिकाणी आहे त्यानं त्याच ठिकाणी बसून घ्या. वाघरीच्या आजूबाजूला असणारे सर्वजण मामांच्या प्रांगणामध्ये येऊन बसा. उदाला कुणीही आडवं जायचं नसतं, म्हणून पटकन सगळ्यांनी बसून घ्या. विठ्ठला घ्या बसून घ्या. ऐका ना, कुठपर्यंत आलता आता तुम्ही सांगा.
इथपर्यंत. हा, आता ऐका बरं, लक्ष देऊन. ते गंगूबाईच्या शेजारीनं बघितलं आणि गंगूबाईला हाक मार. त्यावेळी गंगूबाई बोलल्या नाही, म्हणून शेजारीने विचार करते की काहीच कारण नसतानाही माझ्या बरोबर का बोलत नाही. म्हणून गंगूबाईची शेजारीन पळत जाते आणि गंगूबाईच्या दंडाला धरते आणि गंगूबाईला म्हणते, गंगूबाई तू माझ्याशी बोलल्याशिवाय मी तुला जाऊ देणार नाही. आता गंगूबाईला नाविलाजानं बोलावं लागलं की गंगूबाई म्हणतात, अगं मला बाळूनी सांगितलंय कुणाशीही बोलायचं नाही. मामाचं नाव घेतलं की शेजारणीने दंड सोडला. गंगूबाई तरतर पावलं टाकत गेल्या, शेळीचं सगळं दूध काढलं, काशाची वाटी गच्च भरली, माघारी आली. ज्या खोलीमध्ये नागराजा ठेवला होता, ज्या खोलीमध्ये हा सात फडीचा भुजंग होता, त्या खोलीचा दरवाजा उघडला आणि गंगूबाई त्या दुधानं भरलेली वाटी त्या नागराजाला ठेवू लागली. जशी ती दुधानं भरलेली वाटी गंगूबाई त्या नागराजाला ठेवू लागल्या, तसा तो सात फडीचा भुजंग गंगूबाईच्या अंगावर फुस करून धावला. एवढ्या घाबरल्या होता, पटकन दरवाजा लावून घेतला, बाहेर आल्या. अंग थरथर थरथर कापत होता, अंगाला घाम फुटलेला होता. सात फडीचा भुजंग अंगावर धावलेला होता. आम्हाला एवढंस पिटुकलं दिसलं तर आम्ही ह्या रानात ना त्या रानात जाऊ. सात फडीचा भुजंग अंगावर धावल्यावर किती भीती वाटली असेल माई बापा. अरे अंग थरथर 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 कापत होत, अंगातून घाम गळत होता, घाबरलेल्या त्या तशा अवस्थेत असताना त्या ठिकाणी भीमा आणि भैरू आले. गंगूबाईला विचारलं काय झालं, तर गंगूबाईनं झालेलं सगळं काही सांगितलं की बाळूने घरामध्ये नागराजा आणून ठेवलेलं, बाळूने सांगितलं होतं.